मित्र, आज एक नवा विषय मी आपल्यासमोर ठेवणार आहे. दुःखाला सोबत घेऊन आनंदाने कसे जगायचे? दुःखाला सोबत घेऊन आनंदाने कसं जगायचं, असा प्रश्न अनेकांच्या मनात निर्माण होतो. म्हणजे दुःख आहे जीवनामध्ये, अशा परिस्थितीत आनंदाने कसे जगायचं? काही जणाला वाटतं की दुःख असताना आनंदाने कसं जगायचं, दुःख असताना दुःखानं जगायचं, असं वाटू शकते. पण जीवनामध्ये एकाच वेळी अनुकूल प्रतिकूल, चढ उतार हे चालू असतात. एकाच वेळी सगळंच काही मनासारखं घडत नाही. सगळंच काही मनासारखं घडत नाही म्हणून जे काही मनासारखं घडलेलं आहे त्याच्यामध्ये आनंद मानणं सोडून देऊन फक्त जे काही मनासारखं घडलं नाही त्याचाच विचार करून दुःखाने जगू नये. ठीक आहे, मनासारखं जरी घडलं नाही तर अशा प्रसंगी जे काही मनासारखं घडलेलं आहे त्यावर फोकस करून जगायला लागलो की दुःखा जे न घडलेलं सोबतच राहणार आहे, पण आपल्याला आनंदानं जगता येणार आहे. लक्षात आहे. आणि सगळंच काही सगळ्यांच्या मनासारखं घडत नाही. सगळंच काही सगळ्यांच्या मनासारखं घडत नाही आणि सगळंच मनासारखं घडलेलं नसतानाही जे काही घडलेलं आहे मनासारखं त्यात आनंद मानून जगता आलं तर तो व्यक्ती आनंदानं जगू शकतो. हे जीवनाचं सत्य आपण एकदा समजून घेतलं पाहिजे. पहा, ऊन असते, सावली पण असते. ऊनच आहेत म्हणून रडत बसायचं नाही, तर सावलीचा आधार घ्यायचा. उन्हाच्या झळा येत राहतात थोड्या, पण सावलीचा थंडावा यावर लक्ष केंद्रित केलं तर आपल्याला आनंदानं जगता येते. काटे आहेतच वाटेमध्ये, पण पायाला चप्पल घालून आपल्याला चालावं लागतं काट्यावरून सुद्धा. हेच एकदा कळलं मग काट्याचं दुःख वाटत नाही. आपली वाट आपण पुढे चालतो आहोत यात आपल्याला आनंद मानता आलं पाहिजे.
आता दुःख सोबत असते म्हणजे काय असते? न आवडणाऱ्या व्यक्ती, न आवडणारी परिस्थिती, न आवडणाऱ्या बाबी सोबत असताना तुम्हाला आनंदाने जगावं लागतं. बघा, नदी वाहत असते. नदी वाहत असताना तिच्या बाजूला एक घाण पाणी वाहत असते. पण नदी असं म्हणत नाही की हे घाण पाणी माझ्यामध्ये आणून सोडलं जात आहे, मी आता थांबते. ती थांबली ना की जीवन संपते तिचं, म्हणजे तिचे डबकं होऊन जातं. आयुष्य असंच आहे. न आवडणाऱ्या बाबी तुमच्या सहवासात आहेत, न आवडणाऱ्या घटना तुमच्या जीवनात आहेत, न आवडणाऱ्या घटकामुळे तुम्ही न आवडणाऱ्या घटकांचाच विचार करून जगू लागलात तर तुमच्या बाजूबाजूला घडणाऱ्या ज्या काही आनंददायी घटनाकडे तुमचं लक्षच राहणार नाही. जेव्हा आपण आनंददायी गोष्टीकडे बघायला लागतो तेव्हा दुःखदायक गोष्टीचा विसर पडतो आणि आनंददायी गोष्टीवर फोकस करणं म्हणजे नको त्या घटनेकडे दुर्लक्ष करणं आहे. आता कधी कधी पूर्वी काय असायचं की रॉकेलची चिमणी, रॉकेलच्या दिव्यावर अभ्यास करावा लागायचा आणि तो दिव्याचा प्रकाश हे आपल्या पुस्तकापुरता थोडकाच राहायचा आणि बाजूला अंधार दिसायचा. आता तर अंधार आहे म्हणून अभ्यास करून थांबून चाललं होतं का? चाललं होतं का तेव्हा? चाललं असतं का? नाही. तर आज जितका उजेड मिळतोय त्याचा उपयोग करून ज्ञान प्राप्ती केली आणि त्याच्यातून अनेक जण अनेक पदावर गेलेले आहेत. म्हणजे लक्षात त्यांनी काय केलं, आज अंधार आहे पूर्ण म्हणून लक्ष केंद्रित केलं नाही, तर आहे त्या उजेडाचा उपयोग करून आयुष्य पुढे नेलेलं आहे. आता पहा, एकदा काय झालं, एका व्यक्तीला 4 किलोमीटर जायचं होतं, अंधाराचा दिवस होता. मग मी आता अंधारात कसं जाऊ असं त्याने सांगितलं. तेव्हा त्याला सांगणाऱ्याने सांगितलं की मी तुला बॅटरी देतो, मग तो बॅटरीचा उजेडाचा उपयोग करून तू जा. त्यांनी बॅटरी बघितलं तर काय 50 फूटसुद्धा ते उजेड जात नव्हता, अगदी जवळच जात होता. त्याने म्हणलं की माझा तर 4 किलोमीटर आहे, इथं तर 10-15 फूटसुद्धा जात नाही उजेड चांगला. तर त्यांनी म्हटलं तू जसा जसा पुढे जायला लागला तसं तसं उजेड तुझी साथ करायला लागतो, अंधार बाजूला सारला जातो आणि अंधार जिथं उजेड असायला लागतो तिथं अंधार थोडा दूर व्हायला लागतो. तसं आयुष्यामध्ये, जीवनामध्ये तुम्ही आनंदावर फोकस करायला लागलात, तुमच्या जीवनात घडणाऱ्या सुखद गोष्टीवर फोकस करायला लागलात की तुमच्या जीवनातल्या दुःखद बाबी बाजूला सारल्या जातात, त्या बाजूला होत असतात आणि तुम्हाला वाट करून देत असतात. तुमची वाट तुम्ही तयार करायचं असेल तर तुमचं तुम्ही आनंद सोबत घेऊन जगता आलं पाहिजे. जसं उजेड सोबत घेऊन गेलं की अंधार दूर होतो, तसं आनंद, सुख, समाधान मानत मानत तुम्ही जगायला लागलात की दुःख आणि दुःखद बाबी हे आणि दुःखद आठवणी ते तुम्हाला बाजूलाच राहतात आणि तुम्हाला मग दुःख वाटायचं काही राहत नाही. आता ह्यातून आणखीन एक लक्षात ठेवायचं की जीवनामध्ये दोन बाजू नेहमी चालतात, यश येते, अपयश येते. विजय आणि पराजय येतात आणि जातात, मनाला लावून घ्यायचं नसते, उसळून आलं दुःख तरी कोसळायचं नसते. हे जीवनाचं सूत्र आपण लक्षात ठेवा. यश आणि अपयश हे जीवनाचं सूत्र आहे. मग अपयश आलं म्हणून तुम्ही जर रडत बसायला लागलात, अपयशातच थांबलात, तिथंच गुंतलात, तर आयुष्य तुमचं पूर्ण अपयशी होते. अपयशापासून बोध घेऊन यशाच्या दिशेनं पुन्हा वाटचाल करायला लागलात की पुन्हा यश तुमच्या गळ्यामध्ये हार टाकतं. जीवन म्हणलं की मान येतो, अपमान येतो, स्तुती येते, निंदा येते. अशा प्रसंगी सुद्धा हे जीवनाचा अनिवार्य भाग आहे म्हणून त्याकडे मला जे काही हवं आहे तेवढंच मी घेतो, बाकीचं सोडून देतो. एकदा काय झालं, तथागतांच्या संदर्भाचा हा प्रसंग सांगितला जातो. तथागत भिक्षेसाठी जेव्हा गेलेले होते त्यावेळेस त्यांच्यासोबत आनंद नावाचा त्यांचा शिष्य होता. एका महिलेने तथागतांना काहीतरी शिवी घातली असं सांगितलं जातं. मग त्यावेळेस तथागत काहीच बोलले नाही, दुसऱ्या घरी गेले. पण आनंदला याचं दुःख वाटायला लागलं, कारण तथागतामध्ये ती शक्ती होती. त्याने त्यांच्याकडे जी गोष्ट आपण घेतली तरच त्रास होतो ना. मग तथागतांनी ती शिवी घेतलीच नाही. मग तरी आनंदला मात्र त्रास होऊ लागला आणि रात्री आनंद काही झोपेना. तेव्हा तथागतांनी विचारलं, आनंद काय झालं, अस्वस्थ आहात? तेव्हा तथागतांना आनंदनी सांगितलं की बाबा तुम्हाला त्या महिलेने वाईट शब्द वापरला, ते मला ते अस्वस्थ करतंय. अरे म्हणे, मी तिची शिवीच घेतली नाही, तिची भिक्षा जशी घेतली नाही तशी शिवी घेतली नाही. त्यामुळे जी गोष्ट घेतलीच नाही, आपण स्वीकारलीच नाही, त्या गोष्टीचा परिणाम आपल्यावर होत नाही. ती ठीक आहे, तिथं पडली तिची शिवी, तिथंच आहे ती, आपण घेतलीच नाही. जीवनामध्ये अशा ज्या गोष्टी तुम्हाला दुःखद वाटतील त्या त्याचा तुम्ही स्वीकार करता नाही पाहिजे, त्या तुम्ही त्यांना दूर ठेवता आलं पाहिजे, तरच तुम्ही आनंदी राहू शकता. आणि जे ते ॲक्सेप्ट केलात, एखादी ठीक आहे ॲक्सेप्ट केलात, ठीक आहे, ती तसं बोलली, ओके, काही माझ्यावर परिणाम होणार नाही. तुम्ही जर ठरवलं की माझ्यावर या गोष्टीचा परिणाम होणार नाही, नकारात्मक गोष्टीचा, तर तुम्हाला जगातली कुठली गोष्ट अस्वस्थ आणि दुःखी करू शकत नाही.
बघा, काही माणसं किती, त्यासाठी महापुरुषांचे, मोठ्या माणसाचे चरित्र, आत्मचरित्र आपण वाचले पाहिजे. मोठ्या माणसाकडे काही बघून आपल्याला जगता आलं पाहिजे. बघा, तुम्हाला अनेकदा राजकारणामध्ये सुद्धा बघत असाल की ज्या व्यक्तीने तुमचा पराभव केलेला असतो, मागच्या निवडणुकीत तुम्हाला पाडलेलं असतं, त्यांना विजयासाठी तुम्हाला प्रयत्न करावे लागतात. हे जीवनातलं सत्य आहे. तरी पण तुम्हाला ते जीवनाची गरज म्हणून, तुमच्या यशाची वाटचालीची गरज म्हणून पुढच्या वाटचालीमध्ये यश मिळवण्यासाठी तुम्हाला अशा काही गोष्टी तुम्हाला मनाला जरी आवडल्या नाही तरीही त्या गोष्टी चा बाऊ न करता आपण पुढच्या भवितव्यासाठी न आवडणाऱ्या गोष्टीसुद्धा कधी कधी आयुष्यात कराव्या लागतात. हे सूत्र मोठी माणसं स्वीकारतात आणि वाटचाल करतात. आता हे छोट्या माणसाला स्वीकारता येत नाही हा भाग असतो. आणि मग छोटी माणसं छोटी यासाठीच राहतात की जे काही दुःख आहे, जे काही अपमान आहे, जे काही चढ उतार आहे आयुष्यातले, ते सहन करत नाहीत, तिथं कोसळतात, तिथंच थांबतात, आता नकोच म्हणतात. आणि मोठी माणसं असं असतात की या कटू गोष्टीला सुद्धा पचवून पुढे जातात. तुम्हाला आयुष्यामध्ये दुःखाला, अपमानाला, अपयशाला पचवता आलं की तुम्हाला यशाची निर्मिती करता येते आणि यश हे तुम्हाला आनंद देते. आणि ही पचवणं सुद्धा, दुःखाला पचवणं सुद्धा आनंदानं जगण्यासाठी अतिशय गरजेचं असते. दुःखाला पचवलं पाहिजे हा एक भाग झाला. दुःखाकडे सकारात्मक नजरेनं पाहणं हा त्याचाच एक भाग आहे. सकारात्मक म्हणजे आपल्या जीवनामध्ये अपयश आलं म्हणून आपल्याला अनेक गोष्टी कळाल्या, शिकता आल्या आणि पुढं भव्यदिव्य आपल्याला यश प्राप्त झालं. म्हणजे जसं माणसाला यश मोठं करते तसं अपयश सुद्धा माणसाला मोठं करत असते, कारण चांगल्या गोष्टी तुम्हाला खूप शिकवते अपयश सुद्धा. मग ह्या गोष्टी म्हणजे यामुळे दुःखाचा सुद्धा तिरस्कार न करता त्याच्याकडून ह्या गोष्टी मला शिकता आल्या, या अपयशाकडून मला ह्या गोष्टी शिकता आल्या, या अपमानाकडून मला ह्या गोष्टी शिकता आल्या, असा जर विचार तुम्ही केला तर त्याच्यातून तुम्हाला खूप काही देणगी मिळाली असते. महात्मा फुले यांचा एका वरातीमध्ये अपमान जर झाला नसता तर महात्मा फुलेंनी इतकं मोठं कार्य कदाचित केलं होतं का, केलं असतं का, असा कुठे कुठे प्रश्न निर्माण होतो. किंवा राजर्षी शाहू महाराजांचा एका भटाकरवी अपमान झाला, त्यांना जे वेदोक्त पद्धतीचे मंत्र न म्हणता पुराणोक्त पद्धतीचे मंत्र तो म्हणत होता आणि त्यांना वाटलं की मी राजा असून मला शूद्रवर्णीय समजून हे अपमानित केले जातं, तर माझ्या सामान्य प्रजेचं काय. मग त्यांनी आमूलाग्र परिवर्तन करून सामाजिक न्यायाचे ते जनक झालेले आहेत, सामाजिक न्यायाचे अग्रदूत आहेत. ही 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 उच्च पातळी त्यांनी गाठलेली आहे. म्हणजे या अर्थानं सुद्धा जर आपण या दुःखाच्या गोष्टीकडे, या अपमानाच्या गोष्टीकडे जर आपण या सकारात्मक नजरेनं जर बघायला लागलो तर मित्र हो, तुम्हाला दुःख काहीच करत नाही. उदाहरणार्थ एखादा साप आहे, परंतु त्याचे दात काढल्यानंतर तो जसा त्रास देऊ शकत नाही, तसं तुमच्या जीवनात दुःख आहे, पण त्या दुःखाकडे जर तुम्ही सकारात्मक नजरेनं पाहायला लागलात, त्या दुःखाचाही आयुष्यात उपयोग होतो हे असं तुम्ही म्हणायला लागलात आणि हे दुःख माझ्यावर काही परिणाम करू शकत नाही, कारण दुःखापेक्षा माझ्या सुखाची, माझ्या समाधानाची पातळी उच्च दर्जाची आहे असं तुम्हाला जर वाटायला लागलं, सुख तुमचं तो मोठं होते आणि दुःख छोटं होतं. लक्षात आलं? तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला तुम्ही आनंदावर फोकस करा, जीवनातल्या यशावर फोकस करा, जगातल्या चांगल्या माणसावर फोकस करा आणि आयुष्यामध्ये चढ उतार येतात, मान अपमान, विजय पराजय हे सगळं येते. हे माझ्याच वाट्याला आलंय असा विचार न करणं सुद्धा दुःखाची तीव्रता कमी करणं आहे. आणि दुःखाची तीव्रता केलीच कमी की मग काही वाटत नाही. ही गोष्ट आपण लक्षात आहे. आणि दुःख म्हणजे दुःख हे सगळं नकारात्मक गोष्ट आहे आणि दुःख असं काही नाही. ते बघा, भूक आहे म्हणून अन्नाची चव आहे, या असा विचार तुम्हाला करावाच लागेल. भूक आहे म्हणून अन्नाची चव आहे आणि भूक आहे म्हणजेच भुकेच्या तृप्तीचा आनंद आपल्याला घेता येतो. तसंच दुःख सोबत असेल तरच आपल्याला आनंद घेता येते. ज्याला ज्याला दुःखच माहीत नाही त्याला सुखाची किंमतच कळत नाही. ज्याला भूकच माहीत नाही त्याला तृप्तीचा आनंद घेता येत नाही. ज्याला तहानच लागली नाही कधी तर त्याला पाणी पिण्याचा तृप्तीचा काय आनंद घेता येईल? तहान भागणं काय असते त्याला कसं कळेल? त्याला सातत्यानं पाणीच पित राहावं लागेल. उन्हातून जाऊन आलं की सावलीची किंमत कळते. ढेकळावर झोपायची वेळ आल्यानंतर मग गादीवर झोपण्याचा आनंद वाटायला लागतो. लक्षात आलं? म्हणून हे जीवनाचं आपल्यासाठी, आपल्या जीवनाची अभिरुची, जीवनाची रुची वाढवण्यासाठी दुःख तुम्हाला मदत करते. लक्षात आलं? तुम्हाला खंबीर बनवतं. मग दुःखाची सवय झाली म्हणजे छोट्या कोसळत नाही माणूस. दुःखाची सवय व्हायला पाहिजे माणसाला, तरच माणूस मग दुःखामध्ये कोसळत नाही. लक्षात आहे, जसं एखादा पायाला चप्पल नसताना चालायची सवय लागली ना, तर मग त्याच्यामुळं पायाला काटेसुद्धा टोचत नाहीत, इतके त्याला घट्टे पडतात. तसं तुमच्या जीवनामध्ये दुःखाची सवय तुम्हाला जर झाली तर दुःख पचवायला शिकलं पाहिजे, दुःखाची सवय करून घेतली पाहिजे तुम्ही, आणि दुःखामध्ये सुद्धा तुम्हाला आनंदानं जगता आलं पाहिजे. आणि ही जर गोष्ट जर तुम्हाला शिकायची असेल तर तुमच्या मनाची क्षमता वाढवा, मनाची व्यापकता वाढवा, त्यागी व्यक्तीचं जीवन बघायला लागा आणि सकारात्मक जीवन, सकारात्मक बाबीवर लक्ष केंद्रित करून आयुष्याची वाटचाल करा.
तर तुमचं जीवन सुखमय व्हायला मदत होईल, अधिकाधिक सक्षम तुम्ही व्हायला लागाल आणि मग प्रतिकूल परिस्थितीत तुम्ही आनंदानं जीवन जगू शकाल. धन्यवाद.